श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता लवकरच गणपती बाप्पा सर्व घरांमध्ये विराजमान होणार आहे. तसेच काही ठिकाणी गौरी आणि गणपती देखील बसवले जातात. तर आता आपल्याला या दिवसांच्या अगोदर आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या घराबाहेर काढायच्या आहे. आपण त्या वस्तू जर घराबाहेर काढल्या तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. एखादं स्वच्छ घर असलं तसेच आकर्षित घर असलं की आपण आपोआप त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीची देखील आहे. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये आपल्या घरातील साफसफाई ही करायची आहे. तसेच आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण घराबाहेर काढायच्या आहे. आता प्रत्येक महिला ही घरामध्ये साफसफाई ही करतच असते, पण घरामध्ये अशा काही वस्तू असतात की त्यामधून आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडत असते. आणि जर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर आपण कितीही मेहनत करा, त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही, उलट आपण देखील नकारात्मक हे होत जातो. तर गौरी गणपतीच्या अगोदर आपण आपल्या घराबाहेर कोणत्या वस्तू काढायच्या आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा येणार म्हणजे सर्वांचा लाडका पाहुणा हा आपल्या घरी येणार आहे. आता आपण आपल्या घरामधील अडगळीच्या वस्तू या तर बाहेर काढतच असतो, पण त्यासोबत आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या आपल्याला त्वरित बाहेर काढायच्या आहे. तर त्यामध्ये काचेच्या अशा काही वस्तू आहे. मग काचेचे अगदी तुमच्या घरामध्ये भेटवस्तू असतील किंवा काचेच्या कोणत्याही वस्तू असतील की ज्या तुटलेल्या असतील, मग काचेची बरणी असेल तर ती देखील आपण घराबाहेर काढायची आहे. आता काचेच्या वस्तू जर आपल्या घरामध्ये तुटलेल्या असतील तर त्या दुहेरी प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा या पसरवत असतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण हे वाढत जातं. तसेच घरामध्ये सतत भांडण तंटे वादविवाद हे होत जातात. तसेच आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचे फळ देखील आपल्याला मिळत नाही. मग अगदी काचेचा तुटलेला आरसा असेल तर तो देखील आपल्याला घराबाहेर काढायचा आहे. तसेच काचेची बरणी असेल किंवा काचेच्या दुसऱ्या भेटवस्तू असतील की ज्या तुटलेल्या असतील तर त्या आपण घराबाहेर काढायच्या आहे. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी ही वस्तू रिपेअर करेल आणि मी ही वस्तू पुन्हा वापरेल, पण आपल्याच्याने ते होत नाही. ती वस्तू तिथे जागेवरती भरपूर दिवस तशीच राहते. त्यापेक्षा आपण या काचेच्या वस्तू त्वरित बाहेर काढायच्या आहे. तसेच आपल्या घरामध्ये जर बंद पडलेले घड्याळ असतील तर ते देखील आपल्याला घराबाहेर टाकायचे आहे. अगदी ते रिपेअर होण्याजोगते असतील तर ते तुम्ही नीट करून घ्या, पण अशी घड्याळ तुम्ही चुकूनही घरामध्ये ठेवायची नाही. घड्याळ ही आपली वेळ दर्शवत असतं, मग चांगली वेळ असो किंवा वाईट वेळ असो, दोन्ही पण वेळ घड्याळ आपलं दर्शवत असतं. त्यापेक्षा अशी बंद पडलेली घड्याळ चुकूनही घरामध्ये ठेवायची नाही. अगदी लहान मुलांची जरी घड्याळ असतील, ती बंद पडली असतील तर ती देखील तुम्ही घराबाहेर काढून टाकायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये हॉलमध्ये जे काही घड्याळ आहे ते घड्याळ आपल्याला कधीही पुढे करून ठेवायचं नाही किंवा मागे देखील करून ठेवायचं नाही.
पुढे करून ठेवलं तरी पण आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात आणि मागे करून ठेवलं तरी पण आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. घड्याळाचा टायमिंग जो व्यवस्थित आहे त्याच टाइमला घड्याळ आपल्या घरामध्ये चालू पाहिजे. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी कामं उरकण्याच्या दृष्टीने घड्याळ पुढे पाच मिनिटं करून ठेवलेलं आहे, पण असं चुकूनही करायचं नाही. खरं तर आपल्याला देखील माहीत असतं की मी घड्याळ पुढे पाच मिनिटं करून ठेवलेलं आहे, त्यामुळे आपली कामं ज्या वेळेमध्ये व्हायची त्याच वेळेमध्ये होतात. त्यामुळे घड्याळ आपल्याला वेळेवरतीच ठेवायचं आहे. आता त्यानंतर आपल्या घरामध्ये जर नळ हे गळत असतील किंवा टिपटिप करत असतील तर असे नळ देखील तुम्ही दुरुस्त करून घ्यायचे आहे. असे पाण्याचे नळ जर सारखे घरामध्ये टिपटिप करत असतील तर ते आपल्या घरामध्ये दुःख आणि दारिद्र्य आणत असतात, त्यामुळे असे त्वरित दुरुस्त करून घ्यायचे आहे. तसेच आपल्या घरामधील जर दरवाजांचा करकर आवाज येत असेल तर तो आवाज देखील आपल्याला बंद करायचा आहे. दरवाजे देखील तुम्ही दुरुस्त करून घ्यायचे आहे. आपल्या घरामधील इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, मग अगदी टी व्ही असेल, फॅन असेल, फ्रीज असेल, या वस्तू जर बिघडल्या तर आपला राहू केतू हा बिघडत असतो. त्यामुळे तुम्ही अशा वस्तू देखील दुरुस्त करून घ्यायच्या आहे. अगदी इलेक्ट्रॉनिकचे फॅन असतील किंवा दुसऱ्या कोणत्याही इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील तर त्या आपण त्वरित दुरुस्त करायच्या आहे. आणि जर त्या तुम्हाला वापरायच्याच नसतील तर त्या तुम्ही लगेच घराबाहेर टाकायच्या आहे. पण जर अशा वस्तू आपल्या घरामध्ये राहिल्या तर आपली प्रगती होण्याऐवजी अधोगती होत असते आणि आपण आणखीन मागे खेचलो जातो. त्यामुळे अशा बंद पडलेल्या वस्तू घरामध्ये ठेवायच्या नाही. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्यांचा वापर आपण कधीही करत नाही, पण मग या विनाकारणाच्या वस्तू देखील आपण घराबाहेर काढायच्या आहे. तसेच आपल्या घरामध्ये मुलांची खेळणी असतात, अगदी खेळणी तुटलेली असतात तरी पण आपण ती खेळणी जपून ठेवत असतो, कारण की आपण म्हणतो की आपला मुलगा ती खेळणी खेळत आहे, पण अशी तुटलेली खेळणी चुकूनही घरामध्ये वापरायची नाही. आपण जर अशी खेळणी वापरली तर आपल्या मुलांचे आजारपण हे वाढत जाते. त्यामुळे या गोष्टीची देखील तुम्ही काळजी घ्यायची आहे. गौरी गणपतीच्या अगोदर आपल्या घरामध्ये जी काही जाळी जळमट आहे ती देखील आपण घराबाहेर काढायची आहे. आता गुरुवारच्या दिवशी आपण साफसफाई करायची नाही. तुम्ही अगोदरच्या दिवसापासून साफसफाईला सुरुवात करू शकता किंवा काहींनी साफसफाईला सुरुवात देखील केली असेल. तसेच या काळामध्ये आपण मीठ देखील आपलं वेगळं ठेवायचं आहे, कारण की भरपूर घरामध्ये मांसाहार हा केला जातो. आता श्रावण महिना होता त्यामुळे भरपूर ठिकाणी मांसाहार बंद होता, पण काही ठिकाणी श्रावण महिना हा पाळला जात नाही. तर आपण आपल्या घरामधील मीठ देखील त्वरित बदलायचं आहे. अगदी तुम्ही त्या जागी दुसरं मीठ घेऊ शकता किंवा जर तुमचं अगोदरचं मीठ असेल तर ते तुम्ही साईडला ठेवलं तरी पण चालेल, त्याऐवजी तुम्ही नवीन बरणी घेतली तरी पण चालेल, कारण की आपण या काळामध्ये शुद्धच मीठ हे वापरायचं आहे. तसेच आता श्रावण महिन्यामध्ये भरपूर महिला व पुरुष कांदा हा खात नाही, पण आपण गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे त्या काळामध्ये देखील आपण कांदा लसूण याचे सेवन चुकूनही करायचे नाही. त्यामुळे तो कांदा लसूण तुम्ही अगदी घरी नाही आणला या काळामध्ये तरी पण चालेल. तसेच आता गौरी गणपती आहे म्हटल्यावर आपण या काळामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत नाही.
मग आपल्या घरामध्ये ज्या काही काळ्या रंगाच्या साड्या असतील किंवा काळ्या रंगाचे दुसरे कोणतेही कपडे असतील तर ते आपण साईडला काढून ठेवायचे आहे. घरामध्ये गणपती बाप्पा असताना आपल्या या गोष्टी सहसा लक्षात येत नाही आणि आपण काळ्या रंगाचे वस्त्र देखील घालत असतो. पण काळ्या रंगाचे वस्त्र घालून जर पूजा केली तर ती पूजा ही सफल ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच गणपती बाप्पा जर आपल्या घरामध्ये असेल तर आपण चामड्याच्या वस्तू देखील घालायच्या नाही. मग चामड्याचा बेल्ट असेल किंवा चामड्यापासून बनवलेली दुसरी कोणतीही वस्तू असेल, कारण की चामडे हे जनावरांच्या शरीरापासून बनलेले असते, त्यामुळे आपण या चामड्याचा वापर आपल्या घरामध्ये या काळामध्ये करायचा नाही. चामड्यापासून बनवलेली पर्स देखील असते तर ती देखील आपल्याला या काळामध्ये वापरायची नाही. आता आपल्या घरामध्ये साधं शृंगाराचं साहित्य हे प्रत्येक महिलेकडे असते. मग आजकालच्या मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपल्याकडे मंगळसूत्राचे देखील भरपूर पॅटर्न असतात. मग अशा काळामध्ये जर तुमच्याकडे जर डुप्लिकेट तुटलेली मंगळसूत्र असतील तर ती देखील आपल्याला घराबाहेर टाकून द्यायची आहे, ती देखील आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही. आणि जर ओरिजिनल तुटलेलं असेल तर ते मंगळसूत्र आपण त्वरित नीट करून घ्यायचं आहे, कारण की सोन्याच्या तुटलेल्या वस्तू कधीही घरामध्ये ठेवू नये. सोनं जर व्यवस्थितरित्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये आणखीन पैसा व सुख समृद्धी येत असते. आता प्रत्येक घरामध्ये एक किंवा दोन कुलूप हे असतातच. या कुलपाची चावी जर हरवलेली असेल तर ते कुलूप देखील आपण घराबाहेर काढायचं आहे. तसेच आता गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येणार आहे, त्यामुळे आपण पूजेचं साहित्य देखील वापरत असतो. मग अशा वेळेस काही वस्तू जर खराब झालेल्या असतील तर त्या वस्तू देखील काढून टाकायच्या आहे. मग गणपती बाप्पाचं आसन असेल किंवा दुसरं कोणतंही वस्तू असतील ज्या खराब आहेत त्या वस्तू तुम्ही काढून टाकाव्या, त्याऐवजी आपण नवीन वस्तू बाप्पासाठी घरी आणायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.